आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सुनी शेमळे येथील महात्मा फुले समता परिषद बागलाण तालुक्याच्या वतीने केंद्र सरकारने कॅबिनेट मंत्रिमंडळात देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी ओबीसीची जात निहाय जनगणना करण्याचा एकमुखी निर्णय घेतला. त्याबद्दल समस्त ओबीसी बांधवांनी, भटके विमुक्त या घटकांनी या निर्णयाचा आनंदोत्सव साजरा केला. महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ यांनी सन एकोणीसशे ब्याण्णव पासून ओबीसीची जनगणना व्हावी ही मागणी केली होती, परंतु कुठल्याही प्रकारे ही जात निहाय जनगणना होत नव्हती. त्यासाठी माजी खासदार समीर भुजबळ यांनीही लोकसभेत मागणीचा ठराव मांडला. त्यास लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनीही त्याला पाठिंबा दिला होता, परंतु जनगणना झाली नाही. त्यानंतरही महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून छगनराव भुजबळ हे या मागणीसाठी सतत लढत राहिले व ही जनगणना झाल्यास ओबीसींनी खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. त्याप्रमाणे अनुसूचित जाती जमातींसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार निधी देत असते. त्याप्रमाणे ओबीसीची जनगणना झाल्यास आपला लोकसंख्येच्या प्रमाणात किती वाटा आहे हे लक्षात येईल व त्यावरून ओबीसींनाही त्या ठिकाणी शैक्षणिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रात या जनगणनेचा नक्कीच फायदा होईल. म्हणून ही बाब प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विचारात घेऊन मागच्या आठवड्यात हा निर्णय घेतला. म्हणून मोदी व आदरणीय भुजबळ यांचे समस्त ओबीसी बांधवांनी अभिनंदन केले व आभार मानले. सुनी शेमळी येथे फटाके फोडून व पेढे वाटून घोषणा देऊन जल्लोष करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सुनंदा गांगुर्डे, उपसरपंच अनिल गायकवाड, समता परिषद बागलाण तालुका अध्यक्ष प्राध्यापक वैभव गांगुर्डे, बागलाण तालुका उपाध्यक्ष सागर शेलार, संदीप खैरनार, जनार्दन शेलार, दिलीप वाघ, त्र्यंबक शेलार, भगवान बच्छाव, अमोल बच्छाव, संदीप बच्छाव, दादा बागुल, प्रभाकर बच्छाव, प्रकाश बच्छाव, रमेश बच्छाव, राहुल शेलार, विनोद बच्छाव, बाजीराव बच्छाव, दादाभाऊ बच्छाव, नितीन बागुल, पोपट बागुल, सावकार बच्छाव, बापू सोनवणे, दिनेश बच्छाव, दिलीप मिस्त्री, गौतम धिवरे, अमोल पवार आदींसह महात्मा फुले समता परिषद सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, कार्यकर्ते उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.
एकच सर्व ओबीसी सर्व, एकच सर्व ओबीसी सर्व. ओबीसी एकजुटीचा, ओबीसीची जातनीय जनगणना झालीच पाहिजे. ओबीसी एकजुटीचा.
आजच्या या जुनी शेमळी ग्रामस्थ व सर्व ओबीसी समाज बांधवांचा एकत्रित जमण्याचा आशय असा की या ठिकाणी सन एकोणावीसशे ब्याण्णव पासून ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे या मागणीसाठी महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब व सर्व ओबीसी पदाधिकारी यांनी एकोणीसशे ब्याण्णव पासून या मागणीचा रेटा धरला होता. परंतु ही मागणी होत असताना या मागणीकडे अत्यंत दुर्लक्ष केलं गेलं आणि या मागणीकडे या देशाचे कणखर लोहपुरुष प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी मागच्या हप्त्यात कॅबिनेट मंत्रिमंडळात निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचा त्यांनी अतिशय चांगल्या अशा प्रकारे एक आव्हान दिलं की या या देशात ओबीसीची जातनीय जनगणना झाली पाहिजे असा त्यांनी एक निर्णय दिला आणि त्यामुळे ओबीसी समाजामध्ये एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आमचे नेते सन्माननीय भुजबळ साहेब यांनी दोन दशकापासून ही मागणी लावून धरली होती आणि ती मागणी लावून धरल्यामुळे जर समजा ओबीसींची जनगणना झाली तर ओबीसींना खऱ्या अर्थानं या देशात, या राज्यात न्याय मिळेल. ज्याप्रमाणे अनुसूचित जाती आणि जमातीसाठी वेगळं असं मंत्रालय आहे, केंद्र सरकार आणि राज्य सरकार ओबीसींसाठी अनुसूचित जाती जमातीसाठी जो वेगळा निधी देतो त्याचप्रमाणे या पुढील काळात ओबीसींची जातनीय जनगणना झाल्यानंतर ओबीसींसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार वेगळा निधी जाई निधी देईल आणि त्यामुळे ओबीसी समाजातील शैक्षणिक, राजकीय, सामाजिक आरक्षण या ठिकाणी वाढेल. देशात बावन्न टक्के जे ओबीसी समाजाला आरक्षण आहे, बावन्न टक्के जी लोकसंख्या आहे त्या प्रमाणात ओबीसी समाजाला आजपर्यंत कुठल्याही प्रकारे कोणत्याही प्रकारे निधी मिळत नाही व फाय जशी लोकसंख्या आहे त्याप्रमाणे फायदा मिळत नाही आणि या निर्णयामुळे नरेंद्र मोदी साहेब यांच्या निर्णयामुळे ओबीसींना खऱ्या अर्थानं न्याय मिळेल अशी आम्हाला सर्व ओबीसी समाज बांधवांना अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे भटके जाती जमाती यांनाही या, या निर्णयाचा फायदा होईल असं या ठिकाणी मी सर्व ओबीसी समाज बांधवांतर्फे एक नरेंद्र मोदी साहेब आणि भुजबळ साहेब, समीर भुजबळ साहेब आणि ओबीसी सर्व नेत्यांचं मी या ठिकाणी पुनश्च आभार व्यक्त करतो आणि त्यांनाही धन्यवाद देतो.